नमस्कार, मी प्राजक्ता पै शहापूरकर. 2017पासून Masteer Recipes हे यूट्यूब चॅनल आणि फेसबुक चॅनल आपले सगळ्यांचे लाडके शेफ विष्णू मनोहर यांनी सुरू केलं आणि ह्या चॅनलमध्ये मी सुद्धा काही रेसिपीज शेअर करते. तर हे चॅनल जे आहे आपलं फेसबुकचं, ते 2 मार्चला हॅक झालं आहे आणि जो हॅकर आहे त्या हॅकरनी ह्या आपल्या पेजवर अश्लील फोटोज, अश्लील व्हिडिओज अपलोड करायला सुरुवात केलेली आहे. हे पेज हॅक झाल्यानंतर खूप लोकांनी आपलं पेज अनफॉलो केलेलं आहे. बऱ्याच लोकांचे आम्हाला फोन आले, बऱ्याच लोकांनी कमेंट्समध्ये सांगितलं की तुमचा असा असा पेज हॅक झालेला आहे. बऱ्याच लोकांनी, म्हणजे 4 लाख आपले फॉलोअर्स होते, त्यातले 1 लाख फॉलोअर्स ऑलरेडी आपले चॅनल सोडून गेलेले आहेत. आणि हे अजिबात चुकीचं नाही आहे. कारण का तर मी समजू शकते, मी आई आहे, मला लहान मुलं आहेत, त्यामुळं आपला फोन बऱ्याचदा आपल्या मुलांकडे असतो आणि हे असे कंटेंट त्यांनी बघणं योग्य नाही. तर ह्या हॅकरच्या अगेन्स्ट, म्हणजे आपलं जे पेज हॅक झालं याच्या अगेन्स्ट आम्ही ऑलरेडी पोलीस कंप्लेंट केलेली आहे रिटर्न, प्लस सायबर क्राईममध्ये नागपूरला, नाशिकला.